वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त व माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त नगरसेवक सचिन कागदे यांच्या वतीने सिद्धार्थनगर चौकात क्रांतिकारी भीमशाहीर अजय देहाडे, चेतन चोपडे औरंगाबाद यांच्या परिवर्तन भीमगीतांचा भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन रिपाईचे युवा प्रदेशाध्यक्ष पप्पू कागदे, नगरसेवक सचिन कागदे व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा भव्य असा सत्कार रिपाईचे युवा प्रदेशाध्यक्ष पप्पू कागदे, नगरसेवक सचिन कागदे यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये R H Wawale, advocate Dilip Ujgare, पत्रकार रानबा गायकवाड, पत्रकार Vaijnath Gaikwad, कामगार नेते गौतम आगळे, पत्रकार विकास वाघमारे, प्राध्यापक दासू वाघमारे, माधव ताटे, प्राध्यापक विलास रोडे, सुभाष वाघमारे, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष सेवकराम जाधव, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष संजय गवळी, पृथ्वीराज शिंदे आदी मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तर राजे छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त सुंदर अशा कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल नगरसेवक सचिन कागदे, रिपाईचे प्रदेश अध्यक्ष पप्पू कागदे यांचा सत्कार संभाजी ब्रिगेड, वंचित बहुजन आघाडी व एम आय एमच्या वतीने करण्यात आला. सदर कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार व महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. भीमशाहीर अजय देहाडे व चेतन चोपडे यांच्या क्रांतिकारी भीमगीतास परळीकरांनी अक्षरशः डोक्यावर घेतले. पाहूया भीमगीतांची झलक.
भीमा उडीन बोले, आज रमाईची जयंती आहे. भीमा उडीन बोले राम राम रमाई, भीमा उडीन बोले राम राम रमाईला, भीमा उडीन बोले राम राम रमाईला. मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा.
शूरवीरांची ती कहाणी, शूरवीरांची ती कहाणी, कोरेगावी आहे निशाणी, कोरेगावी आहे निशाणी, मानवंदनेला येते भीमराव. अरे मानवंदन येते भीमराव. रे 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 गा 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 रे गा रे गा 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 रे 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 गा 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 रे गा रे गा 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 रे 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 गा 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 रे गा रे गा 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 रे गा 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 रे. शूरवीरांची ती कहाणी, कोरेगावी आहे निशाणी, मानवंदनेला येते भीमराव. काळजावर कोरलं नाव, काळजावर कोरलं नाव, नाव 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 शूरवीरांची ती कहाणी, कोरेगावी आहे निशाणी, मानवंदनेला येते भीमराव. काळजावर कोरलं नाव तुमच्या भीमा, काळजावर कोरलं नाव तुमच्या भीमा कोरेगाव, काळजावर कोरलं नाव तुमच्या भीमा कोरेगाव, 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 भीमा कोरेगाव. ती कहाणी कोरेगावी आहे निशाणी, मानवंदनेला येते भीमराव. हे राम, हे राम, हे राम. काळजावर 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 कोरलं नाव तुमच्या भीमा गोरेगाव गाव गाव गाव. काळजावर कोरलं नाव तुमच्या भीमा कोरेगाव, काळजावर कोरलं नाव तुमच्या भीमा कोरेगाव.
स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो न्यारी, स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो न्यारी. अरे बाजीरावाच्या सैनिकाला पडले एक भारी, पडले एक एक भारी, पडले एक एक भारी. स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो न्यारी, बाजीरावाच्या सैनिकाला अरे पडले एक एक भारी, पडले एक एक भारी, पडले एक एक भारी. कोरोनामधली आग भडकली कोरेगावी हो धडकली, कोरोनामधली आग भडकली कोरेगावी हो धडकली, केलं आपल्या बाजूनी डाव. हे डाव, अरे डाव. काळजावरी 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 हे काळजावरी कोरलं ना, अरे काळजावरी कोरलं ना. एक मिनिट अमर, काय नाव आहे? माझ्यानंतर म्हणायचंय तुम्हाला, गाणार का माझ्यानंतर गाणं? मी म्हणतोय काळजावर कोरलं नाव, म्हणायचंय भीमा कोरेगाव. कोण कोण म्हणणार? सगळ्यांनी. क्या बात आहे. अरे काळजावर कोरलं नाव तुमच्या. सचिन भाऊ पर्यंत आवाजच नाही आला. जरा सगळ्यांचा आवाज पाहिजे, ज्यांच्या खरंच काळजावर नाव आहे आणि तुम्ही त्या पाचशे शूरवीरांची वंशज या ठिकाणी आहात. म्हणून अरे काळजावर कोरलं नाव तुमच्या. रे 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 ग ग ग रे ग रे ग ग रे रे ग ग ग रे ग रे ग ग रे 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 ग ग ग रे ग रे ग ग ग रे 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 ग ग ग रे. काळजावरी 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 कोरलं
कोण कोण म्हणणार जरा हात वर करा बरं, मला दिसतात सगळे, सगळे दिसतात. अरे काळजावरी कोरलं नाव तुमच्या. सचिन भाऊ तुमच्यापर्यंत आला का आवाज?
नाही आला, नाही आला.
नाही आला, नाही आला. बरं एक काम करूयात, महिला वर्गांचा आवाज बघू. इकडून येतो, इकडून येतच नाही आवाज. जेवण झाले सगळ्यांचे? जरा तुमचा आवाज पाहिजे. अरे काळजावरी कोरलं नाव तुमच्या. काहीच आवाज नाही तुमचा. जरा आवाज पाहिजे तुमचा आवाज, कारण की महिला खूप सक्षम झाल्यात. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज महिला काम करतायत बाबासाहेब आंबेडकरांमुळे. जरा महिलांचा आवाज. काळजावरी कोरलं नाव तुमच्या. इकडचा आवाज बघा, इकडचा भीमसैनिक. अरे काळजावरी कोरलं नाव तुमच्या. आला का आवाज? बरं तुम्हाला पाचशे शूरवीरांसाठी म्हणायचं आहे. जे जे म्हणणार त्यांनी हात वर करायचं आहे. अरे काळजावरी कोरलं नाव तुमच्या, ए काळजावरी कोरलं नाव तुमच्या भीमा कोरेगाव, काळजावरी कोरलं नाव तुमच्या भीमा कोरेगाव, काळजावरी कोरलं नाव तुमच्या भीमा कोरेगाव, कोरेगाव, भीमा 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 कोरेगाव. आता सगळ्यांचा पाहिजे. अरे काळजावरी कोरलं नाव तुमच्या. क्या बात आहे. आता जरा आवाज आलाय मला. जरा दोन्ही हात वर सगळ्यांचे, सगळ्यांचे. वन टू थ्री टाळ्या. काळजावर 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 कोरलं नाव तुमच्या भीमा कोरेगाव, काळजावर कोरलं नाव तुमच्या भीमा कोरेगाव, काळजावर कोरलं नाव तुमच्या भीमा कोरेगाव. गुलामी का टूट गया.